दिवशी खरंतर आम्ही बार्शीत होतो आणि बार्शीतनं पिकाची झालेलं नुकसान जी पूर परिस्थिती त्याची पाहणी करून मला काही लोकाचा फोन आला की बाबा वडनेर देवगामध्ये जी माणसं अडकली होती ती माणसं अजून तशीच आहेत एक लक्षात घ्या विचार करा मी तास दोन तास पावसाच्या पाण्यात होतो आणि ज्यावेळेस सगळं अंग आपलं ओलं होतंय त्यावेळेस आपल्याला ला वाजायला चालू होती एक तासाच्या नंतर अर्धा तासात आपलं म्हणजे आपण एवढे शारीरिकदृष्ट्या सक्षम असताना आपल्याला थंडी वाजते विचार करा त्या देवगावमध्ये दोन वर्षाचं मूल त्याची आई आणि त्याचे आजी, आजी आजोबा अशी चार लोक मागच्या चोवीस तासापासून पडत्या पावसात छतावर आहेत ती पूर्ण भिजलेली आहेत त्यांना प्यायला पाणी नाही खायला अन्न नाही आणि पाणी सारखं वाढत मग अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांना पटकरणं रेस्क्यू करणं कारण अजून काही काळ जर राहिले असते तर नसते यातलं कोण ना कोणतरी दगावला असतं आणि मग तिथं झालं असं की बघा आमचं सुद्धा म्हणजे देवाचंच ते एक सांकेतिक म्हणायचं तिथं जायला पण कारण सगळीकडे पूर होतं hmm. प्रत्येक पुलावर पाणी होतं माझे सहायक आहेत संतोष खोचरे म्हणून मग त्यांनी मग विचारलं की बाबा हे नेमकं कुठं झालंय मग तिथल्या का आमचे बुद्धिवान लटके म्हणून कार्यकर्त्यात आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की दादा आता तुम्ही जर बार्शीत असाल वैरागमध्ये हो तुम्ही वैरागमधनं तुम्ही बारशी मार्गे या वारदवाडी फाट्यावरनं लोणी मार्गे तुम्हाला तिथं पोहोचता येईल त्यांनी hmm. मार्ग सांगितला त्या मार्गाप्रमाणे आम्ही तिथं पोहोचलो आणि पोचल्याच्यानंतर तिथं बघितलं आम्ही तर ती लष्कराची जी, जी एक तुकडी होती ती त्यांना रेस्क्यू करण्यासाठी त्यांच्या घरापर्यंत पोहोचले होते आणि पाण्याचा प्रवाह इतका प्रचंड होता की ती बोट पण स्टेबल राहत नव्हती मग mm. त्यांनी काय केलं होतं एका झाडाला एक दुरी बांधली आणि ती दुरी बांधून त्या बोटीच्या साह्यानं म्हणजे ती बोट दुसरी दुरी ज्या टोक होतं ते त्या बोटीला बांधलेलं होतं त्यांनी त्या घरातल्या सगळ्या लोकांना रेस्क्यू केलं आणि रेस्क्यू केल्याच्यानंतर त्यांना त्याच दिशेनं पुढे यायचं होतं थी थी तर्जा तर्जा ती बोट जी आहे ती पुढे यायची होती आणि त्या बोटीला खाली असते तर आणि ती जी दावं आहेत ती दावंच त्या ठिकाणी त्यांच्या मार्गात अडसर होतं मग ती लोक हिंदीतनं सगळ्याला आव्हान करत होती बाहेरच्या लोकांना की ती कोणतरी येऊन ती दावं सोडणं गरजेचं आहे तर आम्हाला पुढे येता <laughs> येईल ती लांब नाही तर आम्हाला पुढंच येता येत नाही मग ती तसा प्रसंग बघितल्याच्यानंतर मग मी गावातले मला वाटतं त्यावेळेस माझी पंचायत समितीचे सदस्य आहेत त्यांचं नाव प्रताप नाना पाटील मग ते होते तिथं त्यांना म्हटलं पोहोता कोणाकोणा येतं ती म्हटलं चांगल्या पद्धतीनं कारण हे पुराचं पाणी आहे पुराचं पाणी ओढणार आहे प्रचंड तुम्ही विचार करा पुराच्या पाण्यात ट्रक गेली तर ट्रक पुलाच्या खाली घेऊन जाते गाडी गेली तर गा म्हणजे त्याला ओढ प्रचंड असते तर चांगलं पाहता येणारी जी पोर आहेत ती माझ्यासोबत चाला म्हणलं आणि तिथं आधार देण्यासाठी काहीतरी घेणं गरजेचं आहे तर तिथं एका म्हणजे खरं त्या माणसाचं आभार मानले पाहिजे तर आम्ही त्या साध्या प्लॅस्टिकच्या पायपावर जायचा आम्ही प्रयत्न करायला होतो ती जर केलं असं तर कदाचित आम्हीच सगळेजण वाहून गेलो असतो पण त्यांनी ते लाकडाचा ला जो डांब काढला तो डांब आम्ही त्या झाडात गुंतवला आणि झाडात गुंतवल्याच्यानंतर मग हळू जाताना आम्ही सहज गेलो पण ज्यावेळेस ती डावं सोडलं तिथली आणि परत येत होतो त्यावेळेस मात्र पाणी आपलं हवा आल्यावर कपडा जसा आदर उडतो का तशा पद्धतीने माझे दोन्ही पाय आदर झालते आणि मी त्या डांबाला अक्षरशः लटकत होतो तुमच्या म्हणजे पहिले दोन तीन स्टेप जे आहेत ना माझ्या त्या म्हणजे आता एक वेळेस तर असं विचार तर की आता इथून जर सुटलो तर पुढं धरायचं कुठं कारण ती पाणी कुठं घेऊन जाईल काय सांगता येत नव्हतं ओढ होती पण पूर्ण शक्ती एक कुठून माणूस कसा असते जेव्हा माणसाच्या जीवावर येत आहे त्यावेळेस माणसाची सगळी शक्ती एक जाते आणि पूर्ण ताकदीनं मग अजून आम्ही तिथून बाहेर पडलो ते दावं घेतलं दाव घेऊन परत त्या बोटीवाल्यांकडं टाकलं तिने ती दावं पुन्हा दुसऱ्या ठिकाणी बांधलं आणि मग तिने बोट चालू केली पण ही बोटीमध्ये पण तिने बोट चालू केली अर्ध्या रस्त्यात ती बोट आली आता पुढचं खरं म्हणजे ते प्रसंग तुम्हाला इतका भयंकर आहे अर्ध्या रस्त्यात बोट आली की तिची इंजिन बंद पडली आणि ती तशीच वाहून चालली होती परत उलट्या दिशेनं म्हणजे ही रेस्क्यू ऑपरेशन तर सोडा त्या एन डी आर एफच्या जवानाचं ते जे चार लोक त्यांनी रेस्क्यू केले होते त्यांचं रेस्क्यू ऑपरेशन पाळी पाळलेली होती मग त्यावेळेस मात्र माणूस असं दिसते सगळं हातबल झालेलं म्हणजे एकदम आम्ही ती जी धरून बसलेलो होतो आम्ही ती जी, जी बोट कशी जात आली अशी आणि आता तशीच वाहून जायला लागली पण योगायोग असा की तिथं एक वॉटर फिल्टरेशनचा प्लांट होता त्या प्लॅंटला जाऊन ती अडकली आणि प्लॅन्टला अडकल्यावर मग आम्ही सगळ्यांनी त्यांच्याकडे दावे टाकली कडचे जी लोक उभारलेलो होते आम्ही मग ते दावं तिने बोटीला बांधलं आणि मग अक्षरशः उडून ती बोट आम्ही बाजूला काढली आनंद ह्या गोष्टीचा आहे की त्या सगळ्यांचे जीव वाचले जी आणि त्याच्या कामी आपण आलो मला वाटतं ह्याच्यापेक्षा सौभाग्याची आनंदाची गोष्ट कुठली असू शकत नाही आणि मी कायम एक गोष्ट लक्षात ठेवतो की बाकीचे कुठलेही कॅमेरे बंद पडले तरी ती कॅमेरा जी आहे वरचा ती सारखाच चालू आहे तुम्ही काय करता हो काय नाही समजा बाकीच्या कॅमेऱ्यातून आपण चुकवचाल पण त्याचा कॅमेरा काय बंद नाही ते सारखं आपली रेकॉर्डिंग करत ठेवते आपल्या कर्माची चांगला आहे का वाईट आहे आणि चांगला असेल तर फक्त आपल्याच पिढीला नाही आपल्या पुढच्या कित्येक पिढीला त्याचा लाभ होतोय आणि वाईट जर असेल तर ते आपल्याला भोगावं पण लागतंय मला सम...